नमस्कार मित्रांनो, आज आपण काय केलं उसाला, आता तोडायला उसाला 1, 2, 3 महिन्यात कारखाना ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुरू झाला आहे की सुरू होईल ऊस तोडायला. त्याला काय केलं आहे आपण, पिकअप 90 5 लिटर आणि KSB PSB ह्या बॅक्टेरिया असतात, पोटॅशियम सल्फर नायट्रेट हे उचलण्यासाठी बॅक्टेरियांची आवश्यकता असते. तर आपण काय केलं आहे, त्या 1-1 लिटर अशा 200 लिटरमधून पाण्यातून काय करतो आहे आपण, ऊसाला सोडतो आहे. बघा तुम्हाला ऊस पण दाखवतो, एक ऊस मोडला होता तो पण दाखवतो नमुना. आणि जी साईज बघा ऊसाची, हा साधारणतः 12 महिन्याच्या आसपास ऊस झाला आहे. पहा मुलांनी माझ्या चिरंजीवानी त्याचे ही काढले होते, काय म्हणतात त्याला, पाचरट. हे पहा त्याची साईज बरोबर कांडी. तुम्हाला एक सेपरेट ऊस दाखवतो. असा 5-6 एकर ऊस आहे पहा. याला आपण टिपाडातून सोडतो, एकदम मजबूत आहे. माझ्या अंदाजाने 100 टनाच्या खाली येणार नाही एकरी उत्पादन. 3,500 रुपये बाजार आहे. मजबूत बघा, इथं 100 टन गेलं तर 3.5 लाख रुपयाचे एकरी ऊस निघतो बा. योग आलाय चांगलं, जरा त्याला सरी बी आडवी काढली होती, पाणी चांगलं बसतंय त्याला. पाऊस गळ्यात बी त्याला पाणी चांगलं चालू ठेवलं त्याला, त्याला काही बंद नाही केलं. हे पहा त्याला पाणी सोडले पहा. त्याचा KSB bacteria ह्याच्यातून सोडतो आपण. अशा टिपाटात कालवलेत बघा, हे काळे झालेत आणि खाली कॉक बदलवले. चांगला रिझल्ट आहे याचा. पहा बघू काय होतं ते, प्रयोग करत राहायचे. असं फार काही त्याची आवश्यकता असं काही नाही, पण हा एक विरंगुळा असतो. संडे होता आज, एक पोरगा मिळाला हाताखाली कामाला, दारा धरतोय तो. 10 मिनिटालाच बारा बदलावं लागतंय, सगळं ओलंच आहे. पण हे KSB PSB bacteria सोडायसाठी काय केलं होतं आपण, सोडलं. हा राणे नावाची एक व्यक्ती कोपरगाव परिसरात, इथं पिकअप 90 हे डाळिंबाला चांगले रिझल्ट मिळले होते, पण त्यांची शिफारस ऊसासाठी सुद्धा आहे. पहा चला मित्रांनो, जास्त वेळ तुम्हाला बोर करीत नाही. ओके, धन्यवाद. ऊसाची तुम्हाला परत आता व्हिडिओ काढावा लागला मला छोटासा. ती पहा त्या कांडीची साईज, लांबी, जेवढी कांडी लांब असते तेवढा ऊस जास्त बनतो. पहा 28-29 कांदा ऊस आहे बघा. पण एक मोडला होता पाहण्यासाठी, मजबूत आहे बघा, त्याची जाडी बिडी खतरनाक आहे. बऱ्याच कार्यकर्त्यांनी अजून ऊस बी पाहिला नसेल, एवढा जाडीचा ऊस आहे पहा. चला ओके, धन्यवाद.